नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण आप्पेपात्रामध्ये मुरमुरे टाकून अतिशय भन्नाट आणि पौष्टिक अशी रेसिपी बनवणार आहोत, जी की तुम्ही याआधी कधीही बनवली नसेल. चला मग वेळ न घालवता आपण लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. सर्वप्रथम इथे आपल्याला ना एक वाटी मुरमुरे घ्यायचे आहेत. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये मुरमुरे हे शिल्लक असतातच किंवा नरम पडलेले मुरमुरे वापरले तरीसुद्धा चालेल. आता एक वाटी मुरमुरे लगेच आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. यासोबतच इथे मी दोन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. मध्यम साईजचे दोन बटाटे आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. तर याचे आपण साल काढून घेऊया. रेसिपी अतिशय पौष्टिक आहे, झटपट होणारी आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. सर्व बटाटे आता आपल्याला मॅश करून घ्यायचे आहेत. अगदी बारीक बारीक असं स्मॅश करून घ्यायचं आहे. लहान मुलांना तर ही रेसिपी खूपच जास्त आवडेल, कारण रेसिपी तितकी चविष्ट आणि पौष्टिक आहे. सर्व बटाटे पहा आपण स्मॅश करून घेऊयात. बऱ्याच वेळा पहा लहान मुले काही ना काही खायला मागत असतात ना, त्यावेळेस त्यांना बाहेरचं अनहेल्दी देण्यापेक्षा तुम्ही घरीच ही पौष्टिक अशी रेसिपी त्यांना बनवून द्या. पहा लहान मुले किती आवडीने खातील आणि तुम्हाला पुन्हा पुन्हा बनवायला सांगतील, इतकी चविष्ट आणि अप्रतिम अशी ही रेसिपी आहे. लहान मुलांना तुम्ही टिफिनसाठी सुद्धा हा पदार्थ देऊ शकता किंवा संध्याकाळच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी सुद्धा तुम्ही अगदी झटपट कोणतीही पूर्वतयारी न करता हा पदार्थ बनवू शकता. पहा इथे आपण संपूर्ण बटाटा अगदी व्यवस्थित असं स्मॅश करून घेतलेला आहे. आता हा मॅश करून घेतलेला बटाटा लगेचच आपल्याला मुरमुऱ्यामध्ये टाकायचा आहे. एक वाटी जे मुरमुरे घेतले होते त्यामध्ये हे दोन मध्यम आकाराचे मॅश करून घेतलेले बटाटे आपल्याला घालायचे आहेत. आता याच्यासोबतच आपल्याला काही भाज्या घालायच्या आहेत, जसे की बारीक चिरलेली हिरवी मिरची, त्याचसोबत बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेले टोमॅटो घालायचे आहे. आणखीन काही भाज्या आवडीप्रमाणे घालू शकता. त्यानंतर थोडीशी हळद घालायची आहे, सोबतच थोडंसं लाल तिखटसुद्धा घालायचं आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालायचे. आता हे संपूर्ण जिन्नस छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. हातानेच आपल्याला हे सर्व छान व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचं आहे. तर मंडळी तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहत आहात ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. म्हणजेच मला सुद्धा समजेल की आपले व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतात आणि व्हिडिओच्या शेवटी मला तुमचे आभार नक्कीच मानता येतील. पहा इथे आपण हे सर्व जिन्नस छान व्यवस्थित एकजीव असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा फ्रेश दही घालायचं आहे. दही घालायचं आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर दही अवेलेबल असेल तर नाही घातलं तरीसुद्धा चालेल, ऑप्शनल आहे, तुम्ही दही स्किप करू शकता. पहा आपण छान व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे.
यानंतर यामध्ये एक चमचा आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन पीठ घातल्यामुळे याला खूप छान असं बाइंडिंग येतं, त्याचबरोबर कुरकुरीतपणासुद्धा येतो. व्यवस्थित असं आपण हे बेसन पीठ यामध्ये मिक्स करून घेऊयात. सर्वजण छान एकजीव असं करून घेतलेलं आहे आणि पहा इथे आपलं या स्वरूपाचं हे पीठ म्हणजेच मिश्रण तयार झालेलं आहे. आता हाताला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि थोडंसं मिश्रण हातावरती घ्यायचं आहे. तेल लावल्यामुळे हे मिश्रण आपल्या हाताला अजिबातच चिटकत नाही आणि याचे गोल आकारामध्ये असे बॉल्स म्हणजेच गोळे बनवून घ्यायचे आहेत. अगदी छोटे छोटे असे गोळे बनवून घ्यायचे. आता याच पद्धतीने आपण सर्व बॉल्स बनवून घेऊया. इथे तुम्हाला अंदाज आलाच असेल की आज आपण काय बनवतो आहे. अतिशय भन्नाट आणि पौष्टिक अशी रेसिपी आहे. अगदी कमीत कमी तेलामध्ये तयार होणारी आहे, सोबतच झटपट होणारी सुद्धा आहे आणि लहान मुलांची तर अतिशय फेवरेट अशी ही डिश आहे. पहा इथे आपण असे छोटे छोटे संपूर्ण मिश्रणाचे बॉल्स बनवून घेतलेले आहेत. आता लगेचच गॅसवरती आपले पॅन गरम करायला ठेवायचा आहे. पॅन व्यवस्थित असं गरम झाला की याच्या सर्व साच्यांमध्ये तेल टाकायचं आहे. या ठिकाणी मी तेल वापरत आहे, हवं तर तुम्ही तूप किंवा बटरसुद्धा वापरू शकता. सर्व साच्यांमध्ये तेल टाकलेलं आहे. आता लगेचच आपल्याला आपण जे बॉल्स बनवून घेतले होते ते सर्व आप्पे पात्रामध्ये टाकायचे आहेत आणि गॅस हा मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवरती हे बॉल्स आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. याला आपण आप्पे म्हणू शकतो किंवा पोटॅटो मुरमुरा बॉलसुद्धा म्हणू शकतो. सर्व साच्यांमध्ये हे बॉल्स आपण भरून घेऊया. मध्यम गॅसवरती याला भाजून घ्यायचं, जेणेकरून हे आतमध्येपर्यंत अगदी व्यवस्थित असे शिजले जातात. बघा सर्व साच्यांमध्ये आपण बॉल्स टाकलेले आहेत. आता मध्यम गॅसवरती याला भाजून घेऊयात. पहा एक दोन ते तीन मिनिटांनंतर आपण हे आप्पे पलटवून घेऊया. पाहू शकता खालच्या बाजूने अगदी मस्त असे भाजले गेलेले आहेत. रंगसुद्धा अतिशय अप्रतिम आलेला आहे. सर्व आप्पे आपण पलटवून घेऊया आणि याची दुसरी बाजूसुद्धा अशीच छान सोनेरी लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. अतिशय झटपट असे हे आप्पे भाजले जातात आणि आप्पे पॅनमध्ये भाजून घेतल्यामुळे बघा अगदी कमीत कमी तेलामध्ये सुद्धा भाजले जातात. याला ना तुम्ही पॅनमध्ये सुद्धा शॅलो फ्राय करून घेऊ शकता किंवा मग जर तुम्हाला डीप फ्राय करायचं असेल तर डीप फ्रायसुद्धा करून घेऊ शकता. परंतु आप्पे पॅन वापरल्यामुळे पहा इथे आपल्याला अगदी कमीत कमी तेलाचा वापर होतो. जास्त तेल वापरायची अजिबातच गरज पडत नाही. सर्व आप्पे आपण पलटवून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा असेच छान असे भाजून घेऊया. एकदा जर तुम्ही हे आप्पे लहान मुलांना बनवून दिले ना, पहा ते तुम्हाला पुन्हा पुन्हा बनवायला सांगितल्याशिवाय राहणारच नाही. इतकी अप्रतिम अशी याची चव आहे. पहा इथे आपण आप्पे दुसऱ्या बाजूने सुद्धा अगदी मस्त असे भाजून घेतलेले आहेत. दोन्ही बाजूने हे मुरमुऱ्याचे आप्पे छान असे भाजले गेलेले आहेत. आता आपण याला लगेचच तेलामधून काढून घेऊया.
पहा, अगदी कमीत कमी याला तेल लागते. अगदी लहान मुलांसाठी सुद्धा तुम्ही हा पदार्थ बनवू शकता. यामध्ये तिखट आणि हिरवी मिरची न टाकता तुम्ही अगदी एक वर्षांच्या वरील बाळांसाठी सुद्धा ही रेसिपी बनवू शकता. लहान मुले पहा अतिशय आवडीने खातात. अगदी एक दोन वर्षाची मुलंसुद्धा आवडीने खातील अशी अप्रतिम रेसिपी आहे. आता हे सर्व भाजून घेतलेले आप्पे आहेत ना, ते आपण पॅनमधून काढून घेऊयात. पहा, इथे आपण हे सर्व आप्पे छान असे भाजून घेतलेले आहेत. मस्त असे ते आपले मुरमुऱ्याचे आप्पे तयार झालेले आहेत. पहा, आप्पे छान बाहेरून कुरकुरीत आणि आतमधून मऊ लुसलुशीत असे झालेले आहेत. आता मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. पहा, किती छान मऊ लुसलुशीत आणि आतमधून छान जाळीदार झालेले आहेत. आतमध्येपर्यंत अगदी व्यवस्थित असे शिजले गेलेले आहेत. तुम्ही सुद्धा ही झटपट अशी होणारी मुरमुऱ्याची रेसिपी एक वेळ जरूर बनवून पहा. कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि जाता जाता आपल्या घरगुती भोजन या अस्सल मराठमोळ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्यापुढील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजेच आपल्या येणाऱ्या नवनवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. हे आप्पे तुम्ही आवडीच्या चटणीसोबत, सॉससोबत खाऊ शकता किंवा असेच खाल्ले ना तरीसुद्धा चवीला खूप मस्त लागतात. चला मग मंडळी, भेटूया आपण अशाच पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा, सर्वात महत्त्वाचं हेल्दी रहा. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. चला बाय बाय.